अंधेरी पूर्वेतून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. एका पोलीस कर्मचाऱ्यानं जीवन संपवल्याची घटना उघडकीस आली आहे. मुकेश दत्तात्रय देव, वय वर्ष 45 असं जीवन संपवणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार मुकेश दत्तात्रय देव यांना 3 महिन्यांचा कावीळचा आजार होता. कावीळचा आजार असल्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू होते. या उपचारादरम्यान त्यांची पत्नी आपल्या 2 मुलांना घेऊन माहेरी निघून गेल्यामुळं पोलीस हवालदार तणावात होते. गेल्या 3 महिन्यापासून ते मरोळ LA मध्ये नोकरीवर गैरहजर होते. शनिवारी दुपारी घरात एकटे असताना त्यांनी पंख्याला जीवन संपवलं. यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहिली, आजार आणि कुटुंबापासून दूर राहिल्याच्या तणावामुळे आत्महत्या करत आहे असं नमूद केलंय. शेजाऱ्यांच्या मदतीनं आणि अंधेरी मोबाईल पथकाच्या सहाय्यानं त्यांना तातडीनं कूपर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. सध्या अंधेरी पोलिसांनी ADR नोंदवून तपास सुरू केलाय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.